Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक 11वा, समास 7वा, चंचळ नदी निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. समर्थ रामदास स्वामी या समासात चंचळ नदीच्या रूपकातून मनाचे स्वभाव धर्म स्पष्ट करतात. जशी नदी सतत वाहत राहते, कधी शांत तर कधी उग्र होते, तसेच मनही चंचळ, अस्थिर आणि सतत विषयाकडे धावणारे असते. या निरूपणात समर्थ सांगतात की मन कधी सुखदुःखात हेलकावे खाते, कधी आशा निराशेत अडकते आणि कधी राग, लोभ, मोह यांच्या प्रवाहात वाहून जाते. ही चंचलता जर आवरली नाही तर साधक भरकटतो आणि विवेक नष्ट होतो. समर्थ उपदेश करतात की या चंचल मनावर विवेक, वैराग्य, नामस्मरण आणि सत्संग यांच्या साह्याने बांध घालता येतो. जशी नदीला योग्य काठ मिळाल्यावर तिचा प्रवाह नियंत्रित होतो, तसेच मनालाही साधनेचा काठ लाभला की ते शांत व स्थिर होते. या समासाचा मुख्य संदेश असा आहे की मनावर नियंत्रण मिळवणे हीच खरी साधना आहे. चंचल मन स्थिर झाले की आत्मज्ञानाची अनुभूती येते आणि साधक मुक्ती मार्गावर अग्रेसर होतो. चला तर सुरू करूयात दशक 11वा, समास 7वा, चंचळ नदी निरूपण. श्रीराम. चंचळ नदी गुप्त गंगा, स्मरणे पावन करी जगा, प्रचित रोकडी पहागा, अन्यथा नव्हे श्रीराम. केवळा अचंचळी निर्माण जाली, अधोमुखे बळे चालिली, अखंड वाहे परी देखिली नाहीच कोणी श्रीराम. वळणे वाकणे भोवरे, उकळ्या तरंग झरे, लादा लाटा कातरे ठाई ठाई श्रीराम. शुष्क जळाचे चळाळ, धारा धबाबे खळाळ, चिपळ्या चळक्या भळाळ, चपळ पाणी श्रीराम. फेन फुगे हेलावे, सैरा वैरा उदक धावे, थेंब खुई मोजावे, अनुरेणू किती श्रीराम. ओसाने वाहती उदंड, जोतावे दरकुटे दगड, खडके बेटे आड वळसा उठे श्रीराम. मृदभूमी तुटोन गेल्या, कठीण तैशाची राहिल्या, ठाई ठाई उदंड पाहिल्या सृष्टीमध्ये श्रीराम. एक ते वाहतची गेले, एक वळशामध्ये पडिले, एक सांकडीत अडकले अधोमुख श्रीराम. एक आपटोच गेली, एक चिरडोची मेली, किती एक ते फुगली पाणी भरले श्रीराम. एक बळाचे निवडले, ते पोहतची उगमास गेले, उगम दर्शने पवित्र झाले तीर्थरूप श्रीराम. तेथे ब्रह्मादिकांची भुवने, ब्रह्मांड देवतांची स्थाने, उफराटी गंगा पाहता मिळणे सकळास तेथे श्रीराम. त्या जळायसे नाही निर्मळ, त्या जळायसे नाही चंचळ, आपो नारायण केवळ बोलिजे त्यासी श्रीराम. महानदी पर्यंतराळी, प्रत्यक्ष वाहे सर्व काळी, स्वर्ग मृत्यू पाताळी पसरली पहा श्रीराम. अधोर्ध अष्टही दिशा, तिचे उदक करी वळसा, जाणते जाणती जगदीशा सारिखीच ते श्रीराम. अनंत पात्री उदक भरले, कोठे पाझ पाझरोच गेले, किती एक ते वेचले संसारासी श्रीराम. एक्या संगे ते कडवट, एक्या संगे ते गुळचट, एक्या संगे ते तिखट तुरट क्षार श्रीराम. ज्या ज्या पदार्थास मिळे, तेथे तद्रूपची मिसळे, सखोल भूमी सतुंबळे सखोलपणे श्रीराम. विषामध्ये विषची होते, अमृतामध्ये मिळून जाते, सुगंधी सुगंध ते दुर्गंधी दुर्गंध श्रीराम. गुणी अवगुणी मिळे, ज्याचे त्या परी निवळे, त्या उदकाचा महिमा न कळे उदके विन श्रीराम. उदक वाहे अपरंपार, न कळे नदी की सरोवर, जळवास करून नर राहिले किती एक श्रीराम. उगमा पैलीकडे गेले, तेथे परतो न पाहिले, तव ते पाणी चाटले काही नाही श्रीराम. वृत्ती शून्य योगेश्वर, याचा पहावा विचार, दास म्हणे वारंवार किती सांगो श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचळ नदी निरूपण नाम समास सातवा समाप्त.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. Samarth Ramdas Swami महाराज की जय. सब संतन की जय.